प्रदेश काँग्रेस कमिटीकडनं माझी नंदुरबार जिल्ह्याच्या प्रभारी पदावरती नेमणूक झालेली आहे. माझ्यासोबत प्राध्यापक सोनवणेजी याचे निरीक्षक आहेत या मतदारसंघाचे आणि आम्ही दोघं जण या तालुकास्तरीय बैठकीला उपस्थित होतो आणि आहोतही. याच्यापूर्वी नवापूर, त्यानंतर नंदुरबार आणि धडगाव या तालुक्याच्या बैठका झाल्या आणि आजच्या बैठकी सारख्याच त्या तिन्ही बैठका अतिशय चांगल्या पद्धतीनं झाल्या. लोकांच्या मध्ये खूप उत्साह आहे. येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगर परिषदा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका, या निवडणुकांची पूर्वतयारी करण्यासाठी ह्या आमच्या बैठका आहेत, संपर्क बैठका आहेत आणि आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की चांगले उमेदवार आम्ही देऊ. काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे लढणार आहे. कुठे एखाद्या मित्र पक्षाशी काही तडजोड करावी लागली, म्हणजे आघाडीच्या मित्र पक्षाशी, इंडिया आघाडीच्या मित्र पक्षाशी, त्याबद्दलचा आम्ही वेगळा निर्णय करू, परंतु काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे या निवडणुकीमध्ये उतरेल. मला खात्री वाटते, ज्या आज 4 बैठका झालेल्या आहेत, तालुकास्तरीय बैठका, या बैठकांच्यामुळे माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाहीये. काही झालं तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या मध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता येईल आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जी एक भावना आहे की त्यांना विकासासाठी निधी दिला जात नाही, विकास योजना राबवल्या जात नाहीत आणि म्हणून सत्तेत आम्ही येणार त्यावेळेस या सगळ्या विकासाच्या योजना आम्ही राबवणार आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. कुठलाही संकुचित विचार आमच्या मनामध्ये नाही. जिल्ह्याचा कानाकोपरा हा विकसित होईल या पद्धतीनं आम्ही योजना राबवणार आहोत. आणि आज या बैठकीमध्ये आणि आधीच्या 3 बैठकांच्या मध्ये आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि एकनिष्ठ काँग्रेस प्रेमी यांनी असा प्रण केलेला आहे की काही झालं तरी बीजेपी आणि त्याच्या मित्र पक्षांना डिफीट करायचं, त्यांचा पराभव करायचा आणि आपण सत्तेमध्ये यायचं. तेव्हा हे पाहिल्यानंतर आम्हाला आता तो विश्वास निर्माण झालेला आहे. स्थानिक नेते हे अतिशय प्रयत्नशील आहेत, सगळ्यांचा उत्साह वाढवत आहेत. त्याच्यामध्ये माजी मंत्री आदरणीय पद्माकरजी वळवी साहेब, नंतर जे या विधानसभेचे उमेदवार होते ते राजेंद्र गावित साहेब, जे जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष होते ते सुहासदादा नाईक आणि के.सी. पाडवी साहेब जे इथं आलेले आहेत, परंतु प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते इथं येऊ शकले नाहीत, या आणि खासदार साहेब, या सगळ्यांच्या, खासदार साहेब तर तरुण आहेत, तडफदार आहेत, उत्साही आहेत, सगळ्यांना मार्गदर्शक करतात आणि यूथ त्यांच्या पाठीमागे आहे. तेव्हा मी पुनश्च सांगतो की आमचा हा प्रण निश्चितपणे अस्तित्वात येणार आहे आणि आम्ही सत्तेमध्ये येणार आहोत. म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदांच्या मध्ये काँग्रेसची सत्ता आम्ही स्थापन करणार आहोत. धन्यवाद.
खासदार साहेब का नाही आले?
नाही, खासदार.